प्रहार संघटनेचे नेते बच्चूभाऊ कडू यांनी शेतकऱ्यांच्या मागणीसाठी मोझरी येथे अन्नत्याग आंदोलन सुरू केले असून त्यांच्या मागण्यांकडे सरकार जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप करीत यवतमाळच्या बाभूळगाव येथे संतप्त झालेल्या कार्यकर्त्यांनी बच्चूभाऊ कडू यांना पाठिंबा देत धरणात उड्या घेऊन जलसमाधी आंदोलन केले. प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नावर सुरू केलेल्या अन्नत्याग आंदोलनाकडे शासन प्रशासनाने दुर्लक्ष केल्यामुळे यवतमाळच्या बाभूळगाव येथे प्रहारच्या संतप्त कार्यकर्त्यांनी बेंबळा धरणात उड्या घेऊन जलसमाधी आंदोलन केले. तर अनेक कार्यकर्त्यांनी मुंडन करून शासनाचा निषेध नोंदविला. निवडणुकांपूर्वी महायुतीने शेतकऱ्यांना दिलेले आश्वासने पाळली नाहीत, दिलेले वचन पूर्ण करा यासाठी बच्चू कडू यांनी अन्नत्याग केले आहे. त्यांच्या आंदोलनाला समर्थन व शासनाचा निषेध नोंदविण्यासाठी बाभूळगाव तहसील कार्यालयासमोर कार्यकर्त्यांनी मुंडन केले. तसेच अनेक कार्यकर्ते हाती बॅनर घेऊन बेंबळा धरणाच्या पाण्यात उतरले.